2020 ते दुपारचा 1 वाजून 49 मिनिटे. 0 1488. लहान माशांची चोरटी मासेमारी करणाऱ्यांवर कारवाई, इंदापूर पोलिसांत गुन्हा दाखल. इंदापूर दि. 24 प्रतिबंधित उजनी पाणलोट क्षेत्रात लहान माशांची चोरटी मासेमारी करणाऱ्यांवर इंदापूर पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला असून 07 आरोपींना अटक करून आरोपींकडून 1080 कि. ग्रॅम वजनाचे 1,02,200 रु. किमतीचे वेगवेगळ्या जातींचे लहान आकाराचे सुकवलेली पिल्ले जप्त केली आहेत. सदर आरोपींना इंदापूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सातही अटक आरोपींना दिनांक 25 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत इंदापूर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, दिनांक 23 नोव्हेंबर 2020 रोजी अकलूज बायपास तेथे एका पिकअपमध्ये उजनी पाणलोट क्षेत्रात लहान माशांची मासेमारी करून ते सुकवून मासळी बाजारात चढ्या भावाने विक्रीसाठी घेऊन चाललेबाबत इंदापूर पोलिसांना माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक सारंगकर यांनी पोलीस नाईक दीपक पालके, पोलीस शिपाई अमित चव्हाण, विशाल चौधर व विक्रमसिंह जाधव यांचे पथक तयार केले व मिळाले माहितीबाबत खात्री करण्यास पाठविले असता अकलूज बायपास सरस्वतीनगर येथे पिकअप जीप नंबर MH 42 AQ 3035 मध्ये एकूण 48 सुती गोण्यांत वेगवेगळ्या जातींचे लहान आकाराची सुकवलेली माशांची पिल्ले भरलेली पोती आढळून आली. सदर जीपमधील नारायण आसाराम बनारे यांना सदर माशांबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांचेकडे मासे पकडण्याचा कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. WhatsApp. Tap to stop. संपादकीय. कॉन्टॅक्ट. पोलिसांनी मिळून आलेली पिकअप मुद्देमालासह पोलीस ठाण्यात आणली. त्यानंतर पाटबंधारे विभाग इंदापूर यांच्याशी पत्रव्यवहार केलेनंतर संजय नारायण मेटे, वय 52 वर्षे, व्यवसाय नोकरी, उपविभागीय अभियंता पळसदेव रा. बारामती, ता. बारामती, जी. पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नारायण आसराम बनारे वय 43 वर्षे रा. सरस्वतीनगर इंदापूर ता. इंदापूर जी. पुणे, रोहिदास दौलू बनारे वय 21 वर्षे रा. सदर, आकाश नारायण बनारे वय 21 वर्षे रा. सरस्वतीनगर ता. इंदापूर जी. पुणे, लक्ष्मण नारायण बनारे वय 23 वर्षे रा. सदर, विलास नारायण बनारे वय 19 वर्षे रा. सदर, विठ्ठल कांतीलाल गव्हाणे वय 26 वर्षे रा. पळसदेव ता. इंदापूर जी. पुणे, बाळासाहेब वसंत चितारे वय 38 वर्षे रा. पिंपरी खु. ता. इंदापूर जी. पुणे, एकनाथ बाळूराव विचारे वय 32 वर्षे रा. कालठण नंबर 2 ता. इंदापूर जी.
पुणे यांनी त्यांचेकडे मासे पकडण्याचा पाटबंधारे विभागाकडील कोणताही परवाना नसताना देखील स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता उजनी जलाशयाचे कालठण नंबर 2, शिरसोडी, सुगाव,
शहा, कांदलगाव,
हिंगणगाव गावचे हद्दीतील पात्रातून पकडले आहेत व ते सुकवून मासळी बाजारात चढ्या भावाने विक्री करण्यासाठी घेऊन जाण्याचे तयारीत असताना मिळून आल्याने त्यांचे विरोधात इंदापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1140/2020 भादंवि 379, 34 सह पाटबंधारे अधिनियम 1976 चे कलम 94 ब 106 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सारंगकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक दीपक पालके हे करीत आहेत. या आरोपींनी उजनी पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर लहान मासे पकडून ते सुकवून साठा केल्याची माहिती मिळत आहे. गुन्ह्यात पोलीस कोठडी रिमांडमधील आरोपींना स्थानिक मच्छीमार तसेच इतर मदत करणारे साथीदार यांचेबाबत पोलीस माहिती काढत असून ज्यांचा या गुन्ह्यात सहभाग निष्पन्न होईल त्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल. नारायण सारंगकर, पोलीस निरीक्षक, इंदापूर. Tap to stop.